जय शिवराय. सकल मराठा समाजाचं खूप खूप अभिनंदन. पण हे अभिनंदन करताना सकल मराठा समाजानं आणि राजकारणी लोकांनी हे ध्यानात घ्यावं की तुम्हाला जर असं वाटत असेल हे आरक्षण दिलं तर हे साफ खोटं आहे. आमच्या मराठी युवकांनी बलिदान दिलं आणि जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली हा लढा सिद्ध केला, तेव्हा तुम्ही आरक्षण दिलं. तुम्ही हे श्रेय घेऊ नका. तुम्ही लबाडात लबाड. तुम्ही तीस दिवसाचा वेळ मागितला, मनोज जरांगे पाटलांनी चाळीस दिवसाचा वेळ दिला. साठ दिवसानंतरही तुम्ही आम्हाला भूल भूल थापा दिल्या. पण मनोज पाटील जरांगे यांना ठाम निर्णय घेऊन मुंबईला आले, तुमचं नाक दाबलं, जेव्हा तुमचं तोंड उघडलं, त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या पक्षाच्या सगळ्या आमदार, खासदार, मुख्यमंत्र्याला सुद्धा मी सांगतो, तुम्ही आरक्षण दिलं नाही. मनोज पाटील जरांगेनं आणि मराठी समाजानं तुमच्या छातीवर पाय देऊन हे आरक्षण घेतलं.
एक मराठा
घेऊ नका हो. आणि यानंतर मराठा समाजाचा नांद करायचा नाही, नांद. एक मराठा.
मराठा.